मिरजेत गेले सहा महिने फरार असणारा आरोपी अस्लम काझी जेरबंद. हॉटेल तोडफोड प्रकरणातील नववा आरोपी अटक, दोन दिवसांची पोलीस कोठडी. अस्लम मोहम्मद काझी, वय वर्षे चाळीस, काझी हाऊस, कोल्हापूर रोड, मिरज याला अटक करण्यात अखेर मिरज शहर पोलिसांना यश आलं आहे. अफगाण हॉटेलची भर दिवसा तोडफोड करून मालक दस्तगीर कुपवाडे, नसीम कुपवाडे, सोहेल कुपवाडे, समीर कुपवाडे, वसीम कुपवाडे यांना मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली होती आणि या प्रकरणी अस्लम काझी याच्यासोबत नऊ जणांवर हॉटेलची तोडफोड आणि दरोडा असा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आठ जणांना यापूर्वी अटक करण्यात आली होती. अस्लम काझी यांनी अटकपूर्व जामिनासाठी उच्च न्यायालयापर्यंत धाव घेतली होती. त्यांचा अटकपूर्व जामीन न्यायालयाने फेटाळल्यानंतर गेले सहा महिने फरार असलेला अस्लम काझी याला मिरज शहर पोलिसांनी अंकली येथून अटक केली आहे. त्याला आज न्यायालयात हजर केलं असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर हे अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.